सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत एकदम शॉर्ट नोटीसवर आम्ही सगळेजण आला त्याबद्दल सगळ्यात प्रथम सगळ्यांचं स्वागत आणि दिलगिरीही इतक्या शॉर्ट नोटिसवर तुम्हाला बोलवलं परंतु हा जो काही खुलासा आहे किंवा ही जी काही घटना आणि त्या घटनेशी घटनेचा जो उलगडा आहे आणि तो उलगडा करताना लातूर जिल्हा पोलिसांच्या ज्या अधिकारी आणि अंमलदारांनी ज्या पद्धतीचं उत्कृष्ट असं पोलिसी कौशल्य दाखवलेलं आहे तर त्या ते सर्व अधिकारी अंमलदारांचं विशेष कौतुक करणं आणि त्या कौशल्याच्या आधारावर त्यांनी जी काही घटना आणि त्या घटनेचा उघडकी <स्थित गटासगे> सांगलेली <स्थित> आहे तर ती ते आपल्यापर्यंत पोहोचवणं मला आवश्यक वाटलं म्हणून या शॉर्ट नोटीसवर आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी बोलवलेलं आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की शनिवारी रात्री उशिरा म्हणजे तेरा तारखेच्या लेट नाईट साधारणतः एक साडे बाराच्या दरम्यान वन वन टू ला आपल्याला एक कॉल आला होता औसा पोलीस स्टेशनच्या हद्दीत वानवडा जाणारा जो रोड आहे हायवे पासून एक पाचशे मीटर आतमध्ये एक कार त्या ठिकाणी जळत आहे असं वन वन टू ला कॉल आल्यानंतर आपले त्या दिवशी नाईटला जाहीर होते औसा पोलीस स्टेशनची ते अधिकारी आणि सोबत अंमलदार हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले आणि सोबत जाताना त्यांनी फायर अँल फायर फायटरला त्यांच्या सोबत त्या ठिकाणी घेऊन गेले आणि एक गाडीला आग लागलेली आहे म्हणून ते आग विझवण्याच्या दृष्टीने ते गेले होते परंतु जेव्हा पूर्ण आग विझवली गाडीची आणि गाडीची जवळने तपासणी केली असता त्या गाडीमध्ये जवळपास पूर्णतः जळालेला जो सांगाडा होता तो सांगाडा सुद्धा त्या ठिकाणी त्यांना आढळून आला आणि त्यानंतर परिस्थितीच गांभीर्य ओळखून त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ नाईट राऊंडला त्या दिवशी यांचा होता ते त्या ठिकाणी तात्काळ पोहोचले एस डी पी औसा त्यानंतर पीआय औसा हे सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले आणि मग त्यानंतर त्या परिस्थितीच गांभीर्य ओळखून त्यांनी मलाही ती घटना कळवल्यानंतर आम्ही स्वतःही त्या ठिकाणी तात्काळ पोहोचलो होतो आपली फॉरेन्सिकची टीम त्या ठिकाणी पोहोचली होती आणि फिंगरप्रिंटची टीम त्या ठिकाणी पोहोचली होती त्या घटनास्थळावर ती गाडी जी होती, होती।, आपनी होती।, त्या होती। ती पूर्णत ठिकाणी टीम पोहोचली त्यावेळेस त्या गाडीला जरी मोठ्या प्रमाणावर आग लागली होती तरी आपल्या टीमनं त्या ठिकाणी जोखीम पत्करून त्याची जी नंबर प्लेट होती मागची ती नंबर प्लेट तात्काळ तोडून बाहेर काढली होती अदरवाईज ती नंबर प्लेट सुद्धा जर वितळून गेली असती तर मग आपल्याला गाडीची ओळख पटवणं सुद्धा अवघड झालं असतं परंतु आपल्या अधिकाऱ्यांनी ती समयसूचकता दाखवली आणि ती नंबर प्लेट ज्या गाडीची होती ती त्या ठिकाणी पटकन बाजूला केली आणि त्या नंबर प्लेट वरून आपल्याला त्या गाडीची जी मालकी आहे ती मालकी आपल्याला त्या ठिकाणी मिळवणं हे तात्काळ शक्य झालं नंबर प्लेटच्या आधारे ज्यावेळेस आपण गाडीच्या मालकाचा शोध घेतला त्यावेळेस तो मालक जो आहे तो बळीराम राठोड नावाची व्यक्तीच्या मालक असल्याचं आणि त्याचा पत्ता आणि फोन नंबरच्या आधारावर आपण त्या गाडीच्या मालकाला शोध घेण्यासाठी त्या ठिकाणी रवाना केली दिसत्या परिस्थितीवर प्रायमा प्रायमॉफिसी असं दिसत होतं की बाबा ड्रायव्हर सीट वर ते जे काही हडजी होती त्याच्या आधारावर प्रायमाफेसी असं वाटत होते की तो जो कोणी असेल गाडीत बसलेला तर त्याचा या ठिकाणी ऍक्सिडेंटली गाडीला आग लागून त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला असावा किंवा त्यांनी स्वतः त्या ठिकाणी आत्महत्या करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी गाडीत बसून गाडीला पेटवून स्वतः आत्महत्या केली असावी असं प्रायमाफेसी प्रथम प्रथमदर्शनी आपल्याला त्या ठिकाणी दिसत्या परिस्थितीवरून जाणवलं होतं आपण हे सगळं करत असताना जेव्हा गाडीच्या मालकाचं नाव आणि नंबर मिळाल्यानंतर आपण त्याच्यापर्यंत पोहोचलो हे सगळं पहाटे जसं साडेबाराला आपण पोहोचलो त्याच्यानंतर कॉल आला तेव्हापासून हा घटनाक्रम लगेच सुरू झाला होता सीएची टीम फॉरेन्सिकची टीम पुरावे त्या ठिकाणी चेक करत होत ची टीम त्याच्या आजूबाजूला शेतात जे काही एक चिकनचा पार्सल असलेला डब्बा मिळाला होता काही ग्लास काही बॉटल्स मिळाल्या होत्या तेल त्याचे फिंगर प्रिंट नमुने घेत होते त्याबरोबर हे गाडीला आग कशी लागली आग लावताना कशाचा केमिकलचा वापर किंवा के, पेट्रोलचा वापर झालाय का हे बघितलं जात होतं त्याचबरोबर तो जो सांगाडा होता त्याच्या जवळपास काही इतर ओळख पटवणाऱ्या काही वस्तू मिळतात काय हेही पाहिलं जात होतं म्हणजे घटनास्थळावरचं इन्व्हेस्टिगेशन अनालिसिस चालू असतानाच साइड बाय साईड गाडीचा नंबर गाडीच्या नंबरवर मालकाचा शोध मालकाला स्ट्रेस केल्यानंतर जेव्हा आपण बळीराम राठोड पर्यंत पोहोचलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही गाडी माझ्या नावावर हो आहे पण ही गाडी माझा नेमना गणेश चव्हाण नावाची जी व्यक्ती आहे जी अवशेची राहणारी आहे ती व्यक्ती वाप ती वापरत आहे मग तिथून पुढे परत लगेच गणेश चव्हाणचा आपण शोध घेतला आणि त्याच्या घरी ज्यावेळेस आपण पोहोचलो त्यावेळेस असं लक्षात आलं की गणेश चव्हाण जो आहे तो तो रात्री दहा वाजता त्याचा जो लॅपटॉप आहे तो त्या लॅपटॉप त्याच्या सहकार्याला देण्यासाठी दहा वाजता निघून गेलेला आहे आणि तो काही परत घरी आलेला नाही आणि त्याचे मोबाईल लावण्याचा प्रयत्न केला असता मोबाईल पण बंद आहे आणि म्हणून गाडी गणेश चव्हाण वापरत होता तो घरातनं निघून गेलेला आहे त्याचे मोबाईल बंद आहे आणि मग त्या घटनास्थळावर आपल्याला एक कड मिळाला होता हातात मग ते कड आपण त्या कुटुंबियांना दाखवलं तर ते म्हणले की एकाचाच कड आहे आणि म्हणून प्रायमात हे आपल्याला असं वाटलं की हे जे काही स्केलेटन आहे किंवा हा जो सांगड आहे हा आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि मग हा मृत्यू आयदर ऍक्सिडेंटली फायर होऊन झालेला असावा किंवा त्यांनी त्याच्यामध्ये आत्महत्या केलेली असावी असं प्राथमिक दृष्ट्या हे झालं परंतु आपण त्याच्या अनुषंगाने अकस्मात मृत्यू पोलीस स्टेशनला दाखल केला आणि त्याचा तपास तात्काळ सुरू केला परंतु हे सगळं करत असताना संशय आला नाही तर पोलीस कसले आणि त्यामुळे लातूर पोलिसांना हे इथून पुढे खरं कौशल्य होतं की ही परिस्थिती इतक्या सहजासहजी आम्ही ऍक्सेप्ट केली नव्हती हो आणि त्यामुळे मग तो जो काही संशय होता तो संशय बळावल्यानंतर मग हा गणेश चव्हाण कोण आहे त्याचे कोणाकोणाश्य आहे त्याचे कोण अं संबंधित आहेत किंवा त्याच्या कोणी इतर अजून काही ओळखीचे हो कोण आहे का मित्र आहे का मैत्रीण आहे का हे सगळे शोध येत असताना आपल्या असं लक्षात आलं की एक त्याची मैत्री किंवा एक स्त्री आहे की याच्याबरोबर त्याची ओळख आहे आणि त्यानंतर आपण तात्काळ त्यांना सुद्धा त्या ठिकाणी चौकशीसाठी जेव्हा बोलवलं आणि त्यांच्याकडे चौकशी केली तर त्या चौकशीमध्ये आपल्याला असं निष्पन्न झालं की त्या स्त्रीला किंवा त्या महिलेला त्याच मेसेज त्या ठिकाणी येत आहे आणि मग त्यानंतर आपल्याला खात्री पटली की ही जी काही मिळालेली बॉडी आहे किंवा हा जो सांगाडा आहे आणि जर हा चॅटिंग जर चालू असेल म्हणजे जे त्याच्या नावावरचे दोन्ही फोन आहेत ते दोन्ही फोन बंद आहेत इव्हन आपल्याला गाडीत जाळलेला मोबाईल पण मिळालेला आहे पण तरी तिसऱ्या एका नंबरवरनं की जे त्या महिलेने सांगितलं की हा नंबर पण त्याच्याकडे होता जरी तो त्याच्या नावावर नसला तरी तो त्याच्याकडे होता आणि तो वापरत होता आणि त्या नंबरवरनं तो माझ्या संपर्क करायचा आणि त्या नंबरवरनं ज्यावेळेस त्याच्या तिला मेसेज येत होते त्यानंतर आपली तीन तात्काळ त्या नंबरचा शोध घेत रवाना झाली आणि तो, तो नंबर तर आपल्याला सुरुवातीला कळाला की तो नंबर कोल्हापूरमध्ये आहे म्हणून आपली टीम तात्काळ कोल्हापूरपर्यंत पोहोचली कोल्हापूरला पोहोचल्यानंतर कळालं की तो नंबर आता कोल्हापूरात कोकणात पुढे गेलेला आहे त्यामुळे आपली टीम पाटला करत त्याच्या मागे मागे तिथपर्यंत गेले आणि काल रात्री साधारणतः उशिरा आपल्याला तो नंबर जिथे ऍक्टिव्हेट होता तिथं आपण ज्यावेळेस पोहोचलो त्यावेळेस आपल्याला गणेश चव्हाण आपल्या ताब्यात मिळाला आणि मग आपली खात्री झाली की जी बॉडी होती दरम्यान दरम्यान दिवसभरामध्ये हा सगळा तपास चालू असताना त्या ठिकाणी मिळालेला असताना गाडी तो वापरत होता सांगाडा मिळालेला आहे त्याचा मोबाईल तिथे अवस्थेत आहे त्याचं कड त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि प्राथमिक दृष्ट्या कुटुंबियांनी सुद्धा सांगितलं की मग आमचा व्यक्ती जो काही घरातला आहे जन्म त्याचाच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि मग त्यांनी त्या ठिकाणी ती बॉडीची सगळी लगेच त्या ठिकाणी मागणी आपल्याला केली परंतु आपल्याला ते अंतिम आपलं हे प्रूव्ह झालेलं होतं की बा हा जो सांगडा या गेली चव्हाण आहे त्यामुळे आपण एका आतीवर ती बॉडी जी आहे त्या कुठे जाणं दिली होती ती हे आम्ही तुम्हाला देतो परंतु तुम्ही ती जाळायची नाही तर तुम्ही ती दखल करू शकता या आतीवर आणि तेही तुम्ही पोलिसांच्या समक्ष पंचनामा करून कुठे दखल करत आहात ते आम्हाला पोलिसांच्या समक्ष पंचनामा त्या ठिकाणी करावा त्याच्या आधी आपण ऑलरेडी त्या डीएनए सॅम्पलसाठी बोन्स आणि सगळ्या गोष्टी ऑलरेडी घेऊन ठेवल्या होत्या परंतु ती बॉडी त्यांनी क्लेम केल्यामुळे आपण ती बॉडी त्यांना दिली परंतु ती आपण या अटीवर दिली होती आणि त्याबरोबर ती त्यांनी हे केली होती म्हणजे त्यांनी जो काही बनाव केला होता किंवा त्याला जे करायचं होतं ते बहुतांश त्याचं साध्य झालं होतं आणि त्या अनुषंगानं गणेश चव्हाणचाच मृत्यू झालेला आहे मग तो आत्महत्या आहे का गणेश चव्हाण अशा पद्धतीचे चित्र रंगवण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला परंतु रात्री जेव्हा आपल्या टीमला सिंधुदुर्ग मध्ये तो मिळाला आणि सिंधुदुर्ग मध्ये मिळाल्यानंतर आपली टीम जेव्हा त्याला घेऊन आली आणि त्याचं मग आज जेव्हा सखोल इंट्राग्युशन केलं त्या इंट्रागेशन मध्ये असं निष्पन्न झालं की जो काही हा गणेश चव्हाण आहे तर यांनी त्याच मुंबईत त्यांनी जो फ्लॅट घेतलेला आहे तो इतर कारणासाठी बरेच ज्यांनी जे कर्ज काढलेलं होतं तर ते कर्जाचे हप्ते त्याला फेडणं त्या ठिकाणी शक्य होत नव्हतं त्याचबरोबर त्यांनी स्वतःचा एक टर्म इन्शुरन्स काढला होता एक कोटी रुपयाला आणि तो एक कोटी रुपयाचा जो टर्म इन्शुरन्स होता तर याच्या अनुषंगाने आपल्याला आता हे कर्ज फेडता येत नाही किंवा आपल्याला आता हे टर्म इन्शुरन्स कसा मिळवायचा म्हणून त्याच्यात एक महिनाभर त्याच्या डोक्यामध्ये हे विचार चालू होतो की आय जर आपण आत्महत्या करावी किंवा आपण कोणाचा तरी खून करून आपणच गणेश चव्हाण मेलेला आहे असं दाखवावं आणि हे तर इन्शुरन्सचे पैसे कुटुंबियांना मिळावेत आणि त्यातनं आपल्या गोष्टी सुटाव्यात आणि आपल्याला आप फायदा व्हावा आपला लाभ व्हावा या दृष्टीने त्याच्या डोक्यात हे सत्र चालू होतं आणि त्यामुळे रात्री दहा वाजता जेव्हा तो घरातलं बाहेर पडला बाहेर पडल्यानंतर जेव्हा त्याला औषधामध्ये तुळजापूरचा टी पॉइंट आहे तर तिथे एका व्यक्तीने त्याला लिफ्ट मागितली लिफ्ट मागितल्यानंतर त्याने ती लिफ्ट दिली आणि आयुष्याच्या किल्ल्याच्या जवळ मला सोडा असं ती व्यक्ती म्हटल्यानंतर या गणेश चव्हाण हे हेरलं की तो जो व्यक्ती आहे तर तो दारूच्या नशेत आहे आणि त्याला काही तेवढं त्याच हे नाहीये त्याच्यानंतर मग त्याला तुला जेवायचं आहे का असं विचारल्यानंतर मग त्याला हो म्हटल्यानंतर जवळच्या ढाब्यावर त्याने त्या ठिकाणी चिकनचं पार्सल घेतलं आणि मग त्याला त्या व्यक्तीला आपल्या गाडीमध्ये बसून तो वानवडा रोडला येऊन गेला त्यांनी पहिल्यांदा एकदा रेकी केली की बाबा इथं आजूबाजूला कोणी लोक नाही येणार कोणी नाही येणार आणि अशा पद्धतीने परत वळून येऊन मग त्याने ती गाडी जी आहे ती गाडी त्या ठिकाणी खाल्लं उरलेलं ते नको म्हणला आणि झोपी गेला तो त्या गाडीमध्ये म्हणून त्याने ते चिकन जे आहे ते बाहेर टाकून दिलं नंतर हा पूर्णतः दारूच्या ह्याच्यात असल्यामुळे आणि तसंच झोपी गेलेला असल्यामुळे त्यांनी त्याला उचलून ड्रायव्हर सीटवर त्या ठिकाणी बसवलं ड्रायव्हर सीटला बसवल्यानंतर हा हालचाल करू नये म्हणून सीट बेल्टी त्याला त्या ठिकाणी पॅक केलं आणि ते पॅक केल्यानंतर त्यांनी गाडीत ऑलरेडी सात आठ दिवसापूर्वी जो मोठा बॉक्स होता ज्याच्यामध्ये साधारणतः आठ ते दहा काड्या काड्यापेट्या असतात तर त्यातल्या काड्या पेट्या ज्या होत्या त्या सगळ्या त्या सीटवर आणि गाडीत त्यांनी त्या ठिकाणी टाकल्या त्याचबरोबर गाडीतले जे काही टॉवेल होते किंवा काही प्लास्टिकचे पिशव्याने त्या होत्या त्याही गाडीत अशा पद्धतीने अंथरल्या ती गाडी ज्या आग लावली जाईल तर ती गाडी पूर्णतः पेटेल आणि अशा पद्धतीनं मला त्या गाडीच्या फ्रंट सीटवर ड्रायव्हर सीटवर तसाच त्या पद्धतीने ठेवून त्याला सीट बेल्ट लावून त्याने ते काडीपीठीचा वापर करून त्याला आग लावली आणि जात असताना सोबत गाडीचे दरवाजे त्यांनी जे आहेत तर ते लॉक करून ठेवले जेणेकरून नंतर हा उठला तरी ह्याला बाहेर येता येऊ नये आणि सोबत त्यांनी जे पेट्रोल टँकचं जे कवर होतं ते झाकण सुद्धा त्यांनी मोकळं ठेवलं की आग लागल्यानंतर त्या पेट्रोलच्या टँकच्या पेट्रोलचा सुद्धा गाडी पूर्ण पेटण्यासाठी उपयोग व्हावा अशा पद्धतीने ते त्यांनी त्या ते जो इसम होता गोविंद यादव राहणार अ परंतु सध्या औसा याच ठिकाणी तो राहतो गोविंद किसन यादव वय पन्नास वर्षे राहणार पाटील गल्ली हौसा या व्यक्तीला त्यांनी त्या ठिकाणी अं गाडीत त्याला त्या गाडीमध्ये सीट बेल्टचा वापर करून त्या ठिकाणी त्याला अं अडकवून गाडीला आग लावून त्याच्या अं खून करून त्या ठिकाणी तो पुरावे नष्ट करून स्वतः पळून जाण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तर या त्याच्या ह्या सगळ्या बनावाचा लातूर जिल्हा पोलिसांनी प्रामुख्यानं औसा पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत एस डी पी कुमार चौधरी पी आय औसा डमाळे त्यांचे जे अधिकारी आहेत पी एस आय डाकेस त्याचबरोबर एल सीबीचे पी आय स्वतः त्यांची टीम ए पी आय भुजबळ पी एस आय केंद्रे आणि एल जे अंमलदार आहेत त्यांनी म्हणजे ही घटना घडल्यापासून साडेबाराला जेव्हा पोलीस फोन आला तेव्हापासून ते आतापर्यंत म्हणजे अखंडपणे आणि कुठलाही विश्रांती न घेता ह्या पूर्ण घटनाक्रमाचा जो निष्पन्न केलेली आहे सुरुवातीला याच्यामध्ये काल अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आला होता आणि आज हा सगळा घटनाक्रम आल्यानंतर आपले जे पी एस आहेत जे अकस्मात मृत्यूचा तपास करत होते तर ह्या सगळ्या गोष्टी आल्यानंतर त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये खुनाचा खून केला म्हणून फिर्याद त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याला जो गणेश चव्हाण आहे गणेश चव्हाणला त्या ठिकाणी आत्ताची कार्यवाही त्या ठिकाणी सुरू आहे आणि या अनुषंगानं हा जो काही बनाव होता तो बनाव त्या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे खुनासारखा एक गंभीर गुन्हा आहे तो गंभीर गुन्हा त्या ठिकाणी उघडकीस सांगलेला आहे इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी आणि जे काही वेगवेगळे करणे ते फ होण्यासाठी म्हणून केलेला हा सगळा बनाव होता बनाव त्या ठिकाणी आहे आणि आणि अशा उत्कृष्ट चांगली कामगिरी केवळ चोवीस तासाच्या लातूर जिल्हा पोलिसांनी प्रामुख्याने औसा पोलीस स्टेशन आणि एल टीमने टीमनी चांगली कामगिरी केलेली आहे त्याबद्दल या दोन्ही टीमचं त्या ठिकाणी मनपूर्वक असं अभिनंदन निश्चित त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना का योग्य असं रिवॉर्ड सुद्धा त्या ठिकाणी दिलं जाणार आहे यातनं मला फक्त एकच सांगायचं की लातूर जिल्हा पोलिसांमधले अधिकारी आणि अंमलदार यांचं तपासाचं कौशल्य आणि अशा घटनांचा उलगडा करण्यासाठी जी त्यांची जी क्षमता आणि त्याच्यासाठीचा मेहनत आणि कष्ट घेण्याची तयारी म्हणजे काल गटना, गटना आ, बारा जाशा जाशा ही घटना घडल्यानंतर अं साडेबारा वाजल्यानंतर जशा जशा गोष्टी उलगडत गेल्या तसं क्षणाचाही उसंत न करता त्या नंबरचा पाठला करत करत कोल्हापूरला जाणं कोल्हापूरमध्ये सिंधुदुर्गला जाणं सिंधुदुर्गला त्याला ताब्यात येणं त्याच्यानंतर येणं इंट्रॉमेशन करणं म्हणजे टीम हे मला वाटते गेले दोन दिवस झाले ही अखंडितपणे हा सगळं काम या ठिकाणी करत आहे आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे मला वाटलं आवश्यक आहे दोन्ही कारणांसाठी एक तर लातूर जिल्हावासियांना आम्हाला हे सांगायचं की लातूर जिल्हा पोलीस दल हे कायद्याचे जिथ उल्लंघन करण्याची परिस्थिती होईल त्या ठिकाणी अशा परिस्थितीला किंवा अशा गुन्ह्यांना त्या ठिकाणी उलगडा करण्यासाठी आणि त्याचा तपास करण्यासाठी कटिबद्ध हो। आहोत आणि त्यामुळं आम्ही आमचे काम जे अधिकारी आहेत ते चोखपणे बजावत आलेले आहेत भविष्यातही त्याच पद्धतीने ते बजावतील एवढीच खात्री याला निमित्तानं द्यायची आहे थँक्यू